आम्हालाही माहित नाही, कारण आम्ही आता ते दुःख पचवण्याचं आणि ते घ्यायचं कोणाला हे टोचल्या गेलंय तर ती अरुंधती.
कसं ते आहे.
आमच्या नात्याचं पुढे काय होतंय तुम्ही बघाल, आता आम्हालाही त्याची आयडिया नाही.
मला अ, आईचं पटत नाही, आईला माझं काही काही वागणं पटत नाही. कितीही खटके आमच्यात उडाले तरी वाटेला जर आलं तर मी तिच्यासाठी खूपच सरप्राईज्ड होतो.
आईच्या काही आम्ही
चार सव्वा चार वर्ष आम्ही एकत्र काम करतोय.
तरी
जवळचा माणूस अ, जातोय आपल्याला.
ती बातमी सोडून
मी आली होती, ऑफकोर्स आम्ही खूपच जास्त अ, काय रिॲक्ट करावं हे कळत नव्हतं.
इथे एकमेव आधार म्हणजे तो आशुतोष. चाचूचं जाणं हे खरंच खूप डिस्टर्बिंग होतं, शॉकिंग होतं.
त्यानंतर
आई कुठे काय करते या मालिकेवर लोकांनी आपण म्हणतो आठ वाजता, नऊ वाजता, साडेनऊ वाजता, दहा वाजता, साडेसात वाजताही खूप प्रेम केलंय.
आम्ही शेअर करत असतो.
आणि एकमेकांमध्ये मीम्स हा मला पाठवत, मी याला आणलं सगळा प्रत्येक एपिसोड की त्याच्यातून त्यांना मीम्स
मी पिऊन
काही मीम्सला सोशल मीडियावर आमचे रिॲक्ट पण असतील, ते इतके फनी असतात.
पण होतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर आई कुठे काय करते या मालिकेत आता नवीन वळण येणार आहे. शिवाय या मालिकेचा टाइम सुद्धा चेंज होणार आहे आणि त्याच निमित्ताने आज नुकतीच प्रेस कॉन्फरन्स झाली मालिकेच्या सेटवरती आणि ईशा आणि अनिश माझ्यासोबत आहेत. दोघंही काय घडणार आहे आता या मालिकेत? आणि ईशा आणि अनिशचं नातं लग्नानंतर खूप विस्कळीत झालं होतं, आता ते पुन्हा ट्रॅकवर येणार आहे की अजून विस्कळीत होणार आहे? काय होईल आता पुढे या नात्याचं?
मला असं वाटतंय की आता जसं आपण प्रोमोज पाहिले असतील आणि आपण सगळ्यांना सगळं बघतोय की काय आईच्या आयुष्यात घडणार आहे. सो इतकं मोठं वादळ हे आमच्यासाठी पण आहे. अनिशचा पण चाचू जातोय, माझ्या पण अ, आयुष्यात आशुतोष सरांची एक खूप महत्वाची जागा होती. सो सध्या आईला आधार देणं आणि आईसाठी उभं राहणं हेच आमचं प्रायोरिटी आहे सध्या, आणि त्यामध्ये आम्ही सोबतच उभे राहू आईसाठी नक्कीच.
हो, म्हणजे जसं ईशा अपूर्वा म्हणाली तसंच सध्या हे जे दुःख आहे ते खूप मोठं आहे आमच्यासाठी. तर सध्या तरी आमच्या नात्यात पुढे काय होतंय हे आम्हालाही माहित नाही, कारण आम्ही आत्ता ते दुःख पचवण्याचं आणि ते घ्यायचं कसं सध्या याचाच विचार करतोय. आमच्यासोबतच सगळ्यात जास्त कोणाला हे टोचल्या गेलंय तर ती अरुंधती आहे. आणि जसं ईशा म्हणाली की आत्ता आजी म्हणजे आशुतोषची आई आणि अरुंधती आत्ता आम्हाला यांच्यासाठी उभं राहायचंय. सध्या तरी आम्ही सगळे संवेदनशील असून त्यांच्यासाठी त्यांना हवा तो सपोर्ट करू. आम्हाला जे दुःख झालंय ते हळूहळू आम्ही पचवू. सध्या आमच्या नात्याचं पुढे काय होतंय तुम्ही बघाल, आता आम्हालाही त्याची आयडिया नाही.
बरं, अ, जेव्हा अरुंधतीच्या आयुष्यात लास्ट टप्पा जो आलेला सगळ्यात मोठ्या आघाताचा, त्यानंतर ईशा खूप बदलली होती आणि ईशाने खूप आईची बाजू घेतली होती. पुन्हा अशी खम खमकी ईशा आम्हाला बघायला मिळेल का?
हो, नक्कीच.
काय वाटतंय?
मला म्हणजे ब- हो, ऑल सेड अँड डन, आई मुलीमध्ये, आईच्या आईमध्ये आणि मुलांमध्ये बरेच डिफरन्सेस येत असतात. बरेचदा आपल्याला आईचं पटत नाही, मला अ, आईचं पटत नाही, आईला माझं काही काही वागणं पटत नाही.
कितीही खटके आमच्यात उडाले तरी काही संकट आलं आमच्या वाटेला किंवा आईच्या वाटेला जर आलं तर मी तिच्यासाठी उभी आहे आणि माझ्या वाटेला आलं तर नक्कीच आई माझ्यासाठी आजपर्यंत उभी राहिलीच आहे. सो ते काही आमचे इंटर आम्ही दोघींमध्ये काही भांडण होत असले, चुकामुक होत असते, काहीतरी होत असेल कुरबुरी, तरी आत्ता आईला माझ्या आधाराची गरज आहे. सो मी तिच्यासाठी उभी आहे नक्कीच.
बरं, जेव्हा पहिला अ, म्हणजे हा नवीन प्रोमो जेव्हा आउट झाला तेव्हा आम्हा सगळ्यांनाच धक्का बसला होता. मालिका पूर्णच ट्विस्ट घेते. जेव्हा तुम्हाला कळलं होतं की अशी अशा आता होणार आहे पुढे, काय तुझी रिॲक्शन काय होती पहिले?
I think मी दोघांच्या वतीने बोलले, आम्ही खूपच सरप्राईज्ड होतो. आपल्या म्हणजे आता चार सव्वा चार वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. सगळे पात्र खरी एका पॉइंटला ती नाती खरी वाटायला पण लागतात आणि कोणीतरी जवळचा माणूस अ, जातोय आपल्याला सोडून, हा धक्का पचवण्यासारखा नसतोच. आणि तो प- जेव्हा आमच्याकडे पण ती बातमी आली होती, ऑफकोर्स आम्ही खूपच जास्त अ, काय रिॲक्ट करावं हे कळत नव्हतंच आणि अम, त्रासदायकच होतं I think ते सगळं. मला मला असं वाटतं की अनिशला ते जास्त त्यांचं क्लोजनेस असल्यामुळे अ, अनिश आणि आशुतोष सरांचा सो
नाही, अ, बरोबर बोललीस तू. म्हणजे जसं अपूर्वा म्हणाली की एकतर चाचू अ, हे अनिशच्या स- सगळ्यात जवळचं पात्र आहे. मुळात मुंबईत येण्याचं मुख्य कारण हे संगीत शिकण्याचं आहे, पण ते पण ते आशुतोष थ्रूच पॉसिबल होतं हे माहीत असल्यामुळे इथे एकमेव आधार म्हणजे तो आशुतोष. त्यानंतर लग्न झाल्यावर ईशा, पण आता ते पात्र जाणं आणि ऑफस्क्रीनही आमचं नातं जरा तसंच आहे, त्यामुळे अ, चाचूचं जाणं हे खरंच खूप डिस्टर्बिंग होतं, शॉकिंग होतं, सरप्रायझिंग होतं. आम्हाला कल्पना नव्हती की असं काही होणार आहे म्हणून. पण अ, हो, ते झालं आणि वाईट वाटतंच आहे आम्हाला. को ॲक्टर म्हणून सुद्धा बऱ्याच आठवणी असतात आणि ऑफकोर्स कॅरेक्टर म्हणून तर तुम्ही बघालच की अनिश आणि सगळ्याच केळकर कुटुंबियाचं काय होतं आहे ते गेल्यावर.
नक्कीच, कारण खूप मोठा आघात झाला आहे. अगदीच आशुतोषच्या आई ज्या प्रकारे वागल्या अरु अरुंधतीशी, ते सगळा प्रोमो बघणं अंगावर आल्यासारखं झालेलं सगळ्यांसाठीच. आणि शिवाय टाइम स्लॉट सुद्धा चेंज झाला आहे आणि दुपारी अ, खरं तर चांगला टाइम स्लॉट आहे असं मला तरी वाटतं, कारण माझ्या घरीही तेच असतं, <laughs> वेगळा सांगायची गरज नाहीये.
हो. हो, ऑफकोर्स.
अ, तुला तुम्ही कसे बघता या टाइम स्लॉटकडे?
मला असं वाटतंय की आई कुठे काय करते या मालिकेवर लोकांनी, आपण म्हणतो आठ वाजता, नऊ वाजता, साडेनऊ वाजता, दहा वाजता, साडेसात वाजताही खूप प्रेम केलंय आणि अ, अडीच वाजताही नक्कीच खूप प्रेम करणार आहे. अ, म- आत्ता आपण या पॉइंटला आलोय, मला असं वाटतं जिथे टाइम न बघता लोक मालिका मालिकेवर प्रेम आहे आणि मालिका बघायला आवडते म्हणून ती बघतात. सो आई कुठे काय करते अडीच वाजता आली तरी सगळेजण, मी I am very sure की सगळे प्रेक्षक नक्की ती अडीच वाजताही तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच उत्सुकतेने ती बघणार आहे.
बरं, अजून एक शेवटचा प्रश्न, ते म्हणजे मालिका अ, टॉपला होतीच आहेच आणि आता पुढे आता फु- जी काही येईल त्यावर आता कळेल डिपेंड आणि असेलच, पण त्याच्यावरचे मीम बनणं काही थांबणार नाहीये. <laughs> मीम सुरूच आहेत. ईशावरचे तर मीम प्रचंड आहेत, लाडावलेली. <laughs> कसं बघतेस या सगळ्याचकडे?
अ, म- मज्जा वाटते. आम्ही शेअर करत असतो एकमेकांमध्ये मीम्स. हा मला पाठवत, मी याला, आम्ही एकमेकांमध्ये शेअर, मग खूप फनी वाटतं. I think इतक्या फोकसने सगळे बघतात ना, इतकं त्यांनी पिऊन काढलंय सगळा प्रत्येक एपिसोड की त्याच्यातून त्यांना मीम्स पण शोधतात. खूपच मजेदार वाटतं मला. तुला काय वाटतं?
काही मीम्सला सोशल मीडियावर आमचे रिॲक्ट पण असतील, ते इतके फनी असतात, म्हणजे आम्ही ते इतकं एन्जॉय करतो. पण मला वाटतं तेही एका प्रकारचं प्रेमच आहे. आपण आपल्या जवळच्या माणसांवरच जोक करतो. सो मला भयंकर आवडतात, म्हणजे आम्ही फॉरवर्ड करत असतो एकमेकांना. सो आम्ही तसंच बघतो त्यांच्याकडे.
बरंच, कारण अनेक मीम्स मी सुद्धा बघितले आहेत जे तुम्ही स- खरंच स्टोरीवरती फॉरवर्ड करता, आवडतात तुम्हाला ते करायला. So thank you so much आणि पुढचा प्रवास आता बघूया कसा होतोय. नक्कीच आवडेल.
Thank you so much. नक्की बघा अठरा मार्च पासून आई कुठे काय करते, सोमवार ते शनिवार.
दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहावर.
नक्की बघा. धन्यवाद.
Thank you.